होळी करावी लागेल सगळ्या एकत्र करून मुख्यमंत्र्यांना आपण पाठी फक्त तुम्ही खचू नका आम्ही सोबत आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या कारण हे संकट मराठवाड्यावरती कित्येक वर्षानंतर असं सरकार कोसळलं असेल आपत्ती मोठी आहे पण ज्या ज्या वेळेला असं संकट येतं त्या त्या वेळेला सरकार खंबीर असायला पाहिजे पाहिजेचं राजकारण करायला आलेलं नाही पण त्याचबरोबरीने तुमच्यावरती मी अन्याय सुद्धा होऊ देणार नाही या सरकारला अन्याय सुद्धा देणार नाही हे सांगायला तुम्हाला आलेलं आहे मला अभिमान एका गोष्टीचा अभिमानात शब्द कोणाला वाटे योग्य वाटेल अयोग्य वाटेल पण ओम दादा कैलास प्रवीण स्वामी गचन ताप्ता अंबादास आणि सगळे हे प्रत्यक्ष तुमच्या सोबत म्हणजे मी व्हिडिओ बघितले आणि काय फोन केला उतरताय जनतेला मदत करताय शेतकऱ्याला मदत स्वतःची पण पण काळजी घ्या त्यांनी मला उलट उलट म्हणजे तिथून मला सांगितलं की साहेब आमची काळजी करू नका आम्ही शिवसेना प्रमुखांच्या शिकवणीमध्ये तयार झालेलो आहोत काय वाटेल ते होऊ दे पण आम्ही आमच्या जनतेला वाचवण्याचा प्रयत्न किंवा पाठ करणार आणि करणारच तसा त्यांनी केला आता हे संकट केवळ शेती नाही वाहून गेली शेतकऱ्याचं आयुष्य वाहून गेलेलं आहे आणि हे संकट थोडं नाहीये मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केलंय कशी घोषणा केली याच्यावर मी नंतर बोले पण तूर्त मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की दर वेळेला तुम्ही जे सांगता की योग्य वेळी अहून करू योग्य तुमची योग्य वेळ येणार तरी का त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही पंचायत पाहणारा आमची मागणी आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की ज्याप्रमाणे आम्ही अल्पसा प्रयत्न केला होता तसाच हीच वेळ आहे माझ्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्याचा सात बारा पूरा करा आणि त्याला कर्जमुक्त करा ही पहिली मागणी आहे दुसरी तुम्हाला मान्य आहे की मला सांगा कारण की तुमच्या समोर येईपर्यंत वरेमरे जे शेतकऱ्यांना भेटत आलो त्यांच्याकडनं निवेदन घेतलेली आहे सरकारने काय मदत जाहीर केली हा एक वेगळा भाग पण सर्व शेतकऱ्यांची एक गोष्ट मागणी की आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये हे सरसमेट मिळाले पाहिजे तुम्हाला मान्य आहे का कारण नुसतं शेतीच एका वेळेच नुकसान नाही झालं शेतीची जमीन थरडून गेलेली आहे ती पुन्हा नीट नेटकी करायला तीन ते पाच वर्ष लागणार आहे आणि आज जी काय सव्वा दोन अडीच हजार कोटीची मदत सरकारने जाहीर केलेली आहे की संपूर्ण मराठवाडा जरी धरला तरी प्रत्येक शेतकऱ्याला हे तरी किती मिळणार आहे आठ हजार आणि आता जे नुकसान झाले पाणी म्हणजे पिकाची होती ती सडून गेले ते साफसफाई करायला किती येणार साफसफाई करण्याचा खर्च त्याच्यानंतर कर्जाचा खर्च त्याच्यानंतर जमिनीची जी त्या सगळी वाताहत झालेली आहे ती नीट नक्की करण्याचा खर्च माझा शेतकरी पुन्हा उभा राहणार कसा स्वतःच्या पायावर आणि म्हणून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा दुसरी गोष्ट पीक विम्याचे सुद्धा जे काही यांनी जे निकष बदलले तर पीक विम्याची सुद्धा रक्कम मी पूर्ण आत्ताच मिळालं पाहिजे आता सुद्धा पीक विम्याची रक्कम मिळणार नसेल तो उपयोग काय कशाला करायचा तुम्ही सगळी म्हणून फक्त एकच सांगतो की आज माझ्या हातामध्ये काही नाहीये मी तुम्हाला फक्त धीर आणि विश्वास द्यायला आलेले की तुमच्यावरती मी अन्याय होऊ देणार नाही हा विश्वास तुम्हाला द्यायला आलोय मात्र आता येतानुसार मला कुठल्या एका की आज बार्शी मध्ये कुठे गंभीर केली शरद गंभीर नावाच्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली वीस लाखाचं मला सर्व शेतकऱ्यांना मी हात जोडून विनंती करतोय की बाबानो मला कल्पना आहे की तुमचं आयुष्य वाहून गेलंय पण आम्ही तुमच्या सोबत आहोत तुमच्यावरती तुमचं कुटुंब अवलंबून असतं कृपा करून असं वेडवाकडे पाहून उचलू नका आत्महत्या करू नका वाईट दिवस जातात हे दिवस जातील आणि ह्या वाईट दिवसामध्ये हे दिवस जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू फक्त एक काम करायचं माझे इकडे सगळे तू म्हणजे माझे म्हणजे आपलेच सगळे लोकप्रतिनिधी आहेत की, की मदत ती जाहीर केली ती तर आलीच पाहिजे त्याच्या पलीकडे जाऊन मदत सरकारने केली पाहिजे पण मदत देताना वेडेवाकडे निकष लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर का आणि मोठेपणाने वागत असतील तर त्यांना सुद्धा सरळ करण्याची हिंमत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हक्काचे जे काय आहे ते त्याला मिळवून द्यावंच लागेल तूर्त मी तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती करतोय की खचून जाऊ नका बँकेच्या बँकेच्या वसुलीच्या नोटीस आलेल्या आहेत या नोटीस या सगळ्या नोटीस एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या सगळ्या एकत्र करा आणि आमच्याकडे द्या आपण मुख्यमंत्र्यांना सांगू की बाबा हे सगळे तुम्ही भरा आता सगळे त्यांच्या घोषणा खूप मोठ्या आहेत जर का या नोटीसा बँकेने थांबवल्या नाही ते एक तर या नोटिसांची होळी करावी लागेल याच्या सगळ्या नोटिसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांना आपण पाठवतो फक्त तुम्ही खचू नका आम्ही तुमच्या सोबत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका